पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दुकानात ई बाईकची बॅटरी चार्जिंगला लावल्याने आग लागल्याची घटना सीबीडीत घडली. यात औषधांचे दुकान जळून खाक झाले असून अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे थोडक्यात मोठी दुर्घटना टळली. या घटनेमुळे इमारतीतील रहिवाशांमध्ये भीती पसरली होती. सीबीडी सेक्टर चार येथील वेलनेस या औषधांच्या दुकानात पहाटेच्या सुमारास आग लागली. हे औषधांचे दुकान दिवसरात्र खुले असते. मंगळवारी रात्री दुकानात ई बाईकची बॅटरी चार्जिंगला लावली होती. पहाटे पाचच्या सुमारास त्यातून धूर निघू लागला. यामुळे दुकानातील व्यक्तींनी बाहेर निघून आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही क्षणातच आग अधिक भडकल्याने अग्निशामक दलाला कळवण्यात आले. त्यानुसार सीबीडी अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र तोपर्यंत दुकानातील सर्व औषधे आणि साहित्य जळून खाक झाले. इमारतीच्या तळाशी हे औषध विक्रीचे दुकान असल्याने या ठिकाणी लागलेल्या आगीच्या ज्वाळा वरच्या मजल्यापर्यंत पोहोचत होत्या. यामध्ये इमारतीला आगीचा धोका निर्माण झाला होता, परंतु वेळीच आग आटोक्यात आणल्याने संभाव्य दुर्घटना टळली. वेलनेस औषधाच्या दुकानात आग लागल्याचा कॉल पहाटे पाचच्या सुमारास आला. जवानांनी तातडीने त्या ठिकाणी जाऊन आगीवर नियंत्रण मिळवले. दुकानात मोटरसायकलची बॅटरी चार्जिंगला ठेवल्याने आग लागल्याचे चौकशीत समोर आले असल्याचे रामचंद्र चौधरी, अग्निशमक केंद्र अधिकारी, सीबीडी यांनी सांगितले.